सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा इंदापूर या ठिकाणी आलेला आहे. मंगल कार्यालयामध्ये, जावेदभाई शेख यांच्या मंगल कार्यालयामध्ये हा सोहळा आलेला. पहा, जे वारकरी आहेत, थकलेले आहेत, त्यांची सेवासुद्धा या ठिकाणी आहे. पहा, सेवा करते, पाय दाबण्याचं, पाय चोळण्याचं काम हे सुद्धा आमचे भाविक या ठिकाणी करतायत. पहा, मी आपल्यासमोर दाखवत आहे की ही सुद्धा सेवा या वारीमध्ये सुरू आहे. जवळजवळ 8 ते 10 जण हे काम करतायत.
या ठिकाणी
समोर पाहतोय आपण की पाय चोळणे, गुडघा चोळणे ही सुद्धा कामं या ठिकाणी केली जात आहेत. इतकी सेवा या ठिकाणी या वारीतल्या.